निलंगा तालुक्यातील आंबेगाव मसलगा येथे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत जलतारा योजनेचा शुभारंभ निलंगाचे उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांच्या शुभ हस्ते गुरुवार दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आला निलंगा, निलंगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी निलंगा विधानसभा मतदारसंघातील शिरूर अनंतपाळ देवनी व निलंगा तालुक्यात जलतारा योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी प्रशासनाला सूचना केल्याने निलंगा मतदारसंघात योजनेची प्रभावी अंमलबजावणी प्रशासनाच्या वतीने चालू आहे देशात आणि राज्यात शेतकऱ्यांना पाण्याची उपलब्धता वाढावी यासाठी व पाणी अडवा पाणी जिरवा या, या संकल्पनेतूनच जन्मलेली योजना म्हणजे जलतारा योजना होय जलतारा योजना म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतातील निचऱ्याच्या ठिकाणी एक विशिष्ट प्रकारचा खड्डा तयार करणे या खड्ड्याचा अंदाजे माप सहा बाय सहा बाय आठ असतो व दगडाने भरलेला असतो यामुळे जेथे पाणी साचते तेथील पाणी हळूहळू जमिनीत मुरते आणि भूजल पातळी टिकून राहते जलतारा योजनेसाठी शेतकऱ्यांना मनरेगा अंतर्गत चार हजार सहाशे बेचाळीस रुपयांचे अनुदान शासनाच्या वतीने मिळणार आहे तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जलतारा योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन शरद झाडके उपविभागीय अधिकारी निलंगा यांनी यावेळी केले यावेळी चेअरमन दगडू साळुंके भाजपा तालुका अध्यक्ष कुमोद लोभे माजी समाज कल्याण सभापती संजय दोर्वे सरपंच रचना उलके सुर्योसे उपसरपंच प्रवीण मरुरे गणेश देशमुख अप्पर तहसीलदार शिवाजी कदम गटविकास अधिकारी सोपा नकेले तालुका कृषी अधिकारी नाथराव शिंदे सहाय्यक गटविकास अधिकारी संजय आडे विस्तार अधिकारी साहेब, मंडळ अधिकारी राजकुमार देशमुख गुडवाले साहेब ग्रामपंचायत अधिकारी नवलकुमार पाटील आदींसह आंबेगाव मसलगाव येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते